देतो देतो हा. चीज द्यायची. चीज नाही द्यावा. कुठे चीज? फुलं आहे हा. चीज नाही मग. चीज नाही मग. कुठे दाखव मग, चीज दाखव. देतो हा. चीज खा मग हा. शंभूला चीज खायची मित्रांनो, आम्ही चीज पाडतोय. त्यांना दाखव चीज. पुढे जाऊन दाखव, पुढे जाऊन दाखव. हा, इथे खेळ आता शंभू, इथे खेळ. काय गाड्या जा. नमस्कार मित्रांनो, आम्ही लाल कांदा लागवडीसाठी रान बांधतोय. लाल कांदा लागवडीसाठी. त्या तिथं.
पूर्ण एक कांदा लावतोय मित्रांनो. आणि आबळ आलंय, आबळाचं वातावरण झालंय. आणि परवाची एक पाडी येऊन गेली, त्यामुळे ओलं झालं मित्रांनो. खूप जड जात आहे ओढायला. माती एकदम मोकळी झाली ती मित्रांनो, पण पावसाने थोडी खाली दबली ती. काय काय ठिकाणी मातीच नाही राहिली, अशी लावून ओढा लागती. तुमच्याकडे मित्रांनो शेतीमध्ये काय चालू आहे? तर गाड्या गाड्या खेळ ना. हा, तुमच्याकडे काय चालू आहे मित्रांनो शेतामध्ये? आमच्याकडे सध्या लाल कांदा लागून तयारी चालू आहे. बघू शकता अशा प्रकारे भुरमट जमीन लागते. आपण यामध्ये पहिले मूग पीक घेऊन पुन्हा लालची कांदे घेतोय. शंभू इकडे खेळ ना, त्याला धक्का नाही लावायचा. शंभू जरा बाय, जरा माझ्याकडे काय चॉकलेट, चॉकलेट देऊ तुला? खायचं चॉकलेट? हा चाल हा.
चला मित्रांनो, थोडासा शंभू अडवणी करतोय, त्यामुळे थोडं दूर ठेवला. आणि शंभूला घेऊन वातावरण असं होतंय. तिकडे गेला आणि मी टॉल देईन तुला. शंभू त्याला आलो नको मग. तिकडे भाऊ ये, मोठा भाऊ ये, भाऊ चल, भाऊ ये, चल इकडे. भाऊ तिथं आम्ही सकाळपासून तिघ जण रान बांधायला लागलोय. सॉरी, दोघ जण बांधत होतो, वडील आणि मी. आता महेश आलाय 1 वाजता. आणि वातावरण असं गार तरी घाम येतोय. आणि शंभू मधमधी करतोय, वडा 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 वडा, हसायच नाही बस. काय ते तिकडे टाक, वळणावर टाक, वळणावर तिकडे ठेव. यामध्ये आपण दुसरं पीक घेतोय मित्रांनो. यानंतर आपण इथं तिसरं पीक याच वर्षी टरबूज घेणार आहोत. लालचा कांदा लावल्यानंतर आता नोव्हेंबरच्या शेवट शेवट निघेल असा अंदाज. आणि त्यानंतर आपण टरबूजचं पीक घेणार आहोत इथे. असंच आम्ही 3 पिकं घेतो एका वावरामध्ये. नाही, ते बाबूच्या आणि बाबूची होती बाबाजी त्या तिथं काय पैसे. हा बाबा गेले ना घरी? गेले ना त्या तिथं काय पैसे. हा जाय इकून जा, इकून हा दांडा तो जाय तिथं बघीन मोठा दांडातून जाय. हा भाऊ धरतो ना तुला, जाय मग दांडात.
असं झालंय वातावरण. आणि शंभू मजा मारतोय आणि मी त्याला मारणार आता. मारू तुला बाबा दत्त तू ओढ ना. दत्ताळी कोणाची मग? दत्ताळी कोणाची? कोतवाले बाबाची दत्ताळी. कोणाची? कोतवाले बाबाची ही दत्ताळी. इथे का इथे? हा, थोडा थोडा पाऊस यायला लागला मित्रांनो, पाऊस यायला लागलाय थोडा थोडा. पाऊस आला इकडे, शंभू म्हणतो पाऊस आला इकडे. मग 20 गुंठे रान बांधत झाले मित्रांनो, फक्त राहिले 20 गुंठे. या विहिरीपासून जे कुत्रं दिसतंय तुम्हाला तिथून, आणि एवढं बाकीचं सर्व झालंय तिकडं. म्हणूनही काही बांधलंय. आणि उद्या आणि शंभू पण तिकडं हे बघा पावसाची माझे घेतोय. आणि वातावरण एकदम मस्त झालंय, बघू शकता तुम्ही पावसाचं. चिंचेचं झाड आपलं तरी गरम होतंय मित्रांनो.
काय म्हणला? बिन नेटचं ऑनलाईन जातच नाही ना यूट्यूबला. असं ये ये. हे आमचा कुत्रा आला बा. ते बाबाची दतडी आणायला गेला तो, त्याला एक लागत. त्यामुळं पाऊस येऊ राहिला, थोडं थांबून घे ना. हम्म? थोडं थांबून घ्या.
आलं पाहिजे, जायचं आहे मला.
उद्या उद्या काय लावायचं आपल्याला?
उद्या वैजापूर जायचं, माझं ॲडमिशन करायचं.
आम्ही सकाळपासून निम्म्याच्यावर बांधलं दादा मॅच.
रांगेवर बांधून घेऊन ठेवणार.
नमस्कार संदीप सिनारे भाऊ, नाव काय आहे? रवी. रवी आहे माझं नाव. संदीप भाऊ, कुठून बोलताय आपण? आणि आमच्याकडे थोडा थोडा पाऊस चालू झाला आहे आणि पूर्ण 1 एकरच्या वरती रान बसल. 4.5 किलो आपण रोप टाकलेले. रोप याच्या पलीकडे, हे भुईमुग आपला त्या भुईमुगच्या पलीकडे, पण एवढा कॅमेरा क्लिअर करू शकत नाही. आणि शंभू कुठे हिंडतोय बघा, त्याला बाबाची दतडी सापडली नाही. तो म्हणत होता की दतडी लागते मला. शंभू शिर्डी. आम्ही 7-8 महिन्यापूर्वी शिर्डीला आलतो संदीप भाऊ. जे की आपलं ब्रेन ट्युमरचं ऑपरेशन झालं ते शिर्डीलाच झालंय.
जस्ट आपलं 7 ते 8 महिने झाले तेव्हा आपलं ब्रेन ट्युमरचं ऑपरेशन झालेलं आहे. त्यामुळे आपण फेस एवढा दाखवत नाही. थोडं चेहऱ्याला एक साईडनी हे झालं आहे. डॉक्टर म्हणे 1-1.5 महिन्यात कवर होऊ शकतो. त्यामुळे एवढा फेस मी दाखवत नाही कॅमेरासमोर. नाही तर तुम्ही चॅनलला व्हिजिट देऊन बघू शकता पहिले आपले ब्लॉग, डेली ब्लॉग कसे यायचे. मुनवड एवढी आता एवढे 2-3 राहिले की एवढे एकत्र करून टाका. लय लहान लहान वळी होती ना. माझं चौरस शेती नाही मित्रांनो, बघू शकता इथे हे अंतर बघू शकता तुम्ही 300 ते 350 फूट असेल. आणि हे इथून बघू शकता हे एवढं 200 ते 250 फूट असेल. आणि इथून हे बघू शकता क्रॉस क्रॉस. शंभू काय आलं बाबा जत्रा सापडली नाही. आम्ही वैजापूरमधून व्हिडिओ बनवतो संदीप सर. तुम्ही लँग्वेज वरून अंदाज समजलाच असेल तुम्हाला की कुठली लँग्वेज आहे. आणि आपल्या महाराष्ट्रातसुद्धा वेगवेगळ्या प्रकारे थोडा एक डिस्ट्रिक्ट चेंज केला तर लँग्वेजचा भाषा अलग होते. आणि भाषा नाही तर भाषा तीच असते, पण थोडेसे शब्द नवीन नवीन येतात, नाही तर काही हलक्यावरी बोलतात. समजू शकता तुम्ही. गाव नाही सांगू शकत मित्रांनो. संदीप भाऊ, तुम्हाला गाव माहीत करायचं असेल तर आपल्या चॅनलला व्हिजिट द्या, तुम्हाला अवश्य कळून जाईल. तुम्ही वैजापूरचे आमदारचं गाव माहीत असेल तुम्हाला तर समजून जाईल मित्रांनो. संदीप भाऊ, मी त्याच गावचा आहे. आमचे वैजापूरचे आमदार साहेब आहे, त्याच गावचा आहे मी.
काल मी मिरवणुकीमध्ये गणपती उत्सवाचं लाईव्ह पण आलतो. आमच्या गावात थोडंसं वातावरण गोंधळ झाला होता मिरवणुकीमध्ये, पण नंतर कवर झाला.
काय केलं पाहिजे?
शंभू, तुला बाबाची दत्तळी सापडली नाही? बाबा दत्तळी सापडली नाही? त्या तिथं होती ना, त्या बँडपशी, पैपशी होती.
माऊस नाही येते.
उचलत नाही, जड आहे.
नाही. हा.
तो भाकर नाही खाल्ली.
मी आज परत आले तिथून. मी काय केलं माहिती? तिकडं भाऊ गेला होता. भाऊ गेला होता.
येस संदीप भाऊ बरोबर,
भाऊ खायला
त्यांचं गाव.
किती गेले बघ. हॅलो, 2 4 5 11 1. काय गेला पाऊस होता. पण तिकडे एक पाऊस होता, पाऊस चालू होता बाबा.
इथं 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 शिंगे शिंगे देऊ आणून बस इथं बस खाली. नो शिंगे नाही खायची तुला शंभू? नाही तर खाली पडन. तर छान लागतं. कसं लागतं? आपण कुठे गेलो होतो? कुठे गेलो होतो आपण? इधर इधर बस तिथं काय.
समुद्र चॉकलेट लॉलीपॉप शांग खाऊ राहिला तू आता काय लॉलीपॉप तुला? त्याला हात नाही लावू शंभू, त्याला नाचून दाखव, नाचून नाचून दाखव, नाचून त्याला हात नाही लावू.
बाकी बाकी.
मित्रांनो, आपण याच्यामध्ये डबल रोट्या मारून सारी यंत्रणा सारे फाडलंय, एकदम माती भुसभुशीत झाली. आणि मूग घेऊन त्याच्यामध्ये आपण मुगाचा डायरेक्ट रोट्या केलाय. आणि पहिल्या रोट्या मारल्यानंतर आपण 8 दिवस थांबून पुन्हा डबल रोट्या मारलाय, जे की पूर्ण आण ना इकडं आण. चला मित्रांनो, सुट्टी झाली आपली. शंभू काय हातला थोडी ना त्याला खंबाळा. थांब एक मिनिट, थांब एक मिनिट, पाहू दे. संदीप भाऊ काय म्हणते पाहू दे ना. संदीप भाऊ म्हणता आम्ही खंडाळामधून खंबाळा. धन्यवाद सर, आम्ही खंबाळा महालगाव नागमठाण सरला भेट तिकडे आलो आहे. ठीक आहे, ठीक आहे. मालगावच्या आधीच 10 किलोमीटर आपलं गाव आहे मित्रांनो, नागमठाण सरला. ठीक आहे, आता तुम्ही सप्त्याला आले असेल, मी सप्त्यावरही व्हिडिओ बनवला आहे.
सप्त्याला भेट दिली होती मी. आणि त्यानंतर शिर्डीला आलो, तिथला पण व्हिडिओ बनवला आहे साईबाबाचा. दवाखान्यामध्ये आपला ब्रेन ट्यूमर आजाराचा विषयी तो पण ब्लॉग तुम्ही चॅनलवर जाऊन व्हिजिट देऊ शकता. आम्ही या शेतामध्ये पहिले 1 एकर मूग पेरला आहे. त्यानंतर मूग पीक घेऊन शेंगा तोडून त्यानंतर मूग उपटलाच नाही, तसंच थोडाफार उपटला आणि जनावरांना टाकला आपण. त्यानंतर डायरेक्ट रोट्या मारला. रोटा मारल्यानंतर तुम्ही बघू शकता डायरेक्ट असले असले तुकडे झालते. बघू शकता मुगाचे एक तुकडा बाकी, असले असले तुकडे झालते. त्यानंतर 8 दिवसांनी 10 दिवसांनी परत डबल रोट्या मारला. त्यानंतर काही मूग जास्त कडक नसतं हे कोड, बघू शकता तुम्ही, तर काही चुराळा होऊन गेला याच्यामध्ये. त्यानंतर डबल 8 दिवसांनी रोट्या मारल्यानंतर किंचित असे खोड राहिलेले मुगाचे, नाहीतर पूर्ण तुम्ही बघू शकता जमीन किती मस्त झाली. आणि दताईनं माती वाढल्यानंतर सुद्धा वरती काढा येत नाही, तर मुगाचा व्यवस्थित भुगा झाला आहे. आणि त्याचा पण व्हिडिओ मी यूट्यूबला टाकला आहे. आणि त्यानंतर लगेच साऱ्या यंत्रणेने आपण साऱ्या मारून घेतला, तो पण व्हिडिओ आपण शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकला आहे. <clears throat> त्यानंतर लगेच आम्ही आता काल परवा आमच्याकडे पाऊस येऊन गेला आणि काल आमचा हात वल्ला असल्यामुळे आम्ही इंटरेस्ट नाही घेतला बांधण्यासाठी, नाच घेतला थोडं तरी ओलसर माती जास्त ओढता येत नाही आहे. आणि उद्या पूर्ण या ठिकाणी कांदा लागलेला असेल मित्रांनो. आणि याच लागवडीचा, लाल कांदा लागवडीचा आपण व्हिडिओ पण चॅनलवरती पोस्ट करणार आहोत, ते पण लवकर येईल. चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ज्यावेळेस कांदा लागवड असेल त्यावेळेस मी नक्की लावेल. आणि आपला कापाशीचा प्लॉट पण बघा, जो की मागच्या वर्षी टरबूज घेऊन त्यामध्ये आपण बेड न नांगरता कापाशी लावली, ती पण 5 ते 5.5 फुटापर्यंत मस्ती आली, इथून दिसत नाही व्यवस्थित. आणि शंभू बघा मला काय मारतोय, त्याला फोन न दिल्यामुळे. आणि घराचं काम पण चालू आहे मित्रांनो आपल्याला, आपलं घराचं पण या ब्लॉकमध्ये तुम्हाला समजून जाईल कुठपर्यंत आलं आहे.
आणि चला मित्रांनो, आमचे चहा पिण्यासाठी सुट्टी झाली, तर भेटूया मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना नमस्कार. आणि शेतकरी असाल तर चॅनलला प्लीज सपोर्ट करा मित्रांनो. असेच शेतीविषयक नवीन नवीन व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड करत असतो, शेतीचा रुटीन, दिनचर्याचं रुटीन. चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.